असा मोर्चा वाईट परिस्थिती कधी होती का, का वर्षात एक दहा महिन्यात परिवर्तन केलं ना दहा महिन्यात परिवर्तन केलं बोला बाकी विरोधकांचा असा आरोप आहे की मी जे आहे निवडणुकीची तयारी प्रभाग राहत आहे असं म्हणणं आहे असं म्हणणं आहे ना त्यापेक्षा तुम्ही काम करा ना आम्हाला म्हणणं मांडूनच का देतात काय रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणे जातात एक अडुसठ करतात मला असं वाटते क्षितिश ठाकूर यांच्या बाबतीमध्ये अडसष्ट कोटी पन्नास कोटी साठ कोटी ते काय बोलायचे तीन तीन टेंडर एक एम ए काढते एक पीडब्ल्यूडी काढते एक महानगरपालिका काढते महानगरपालिका पण काढते त्याच्यावर आणखी काय बोलू मी जेव्हा जेव्हा निघतो फक्त पस्तीस वर्षांचा विकास हा मोजवला जातो पस्तीस वर्षातल्या सगळ्या आमदारांची खासदारांची मंत्र्यांची नावं काढायची का रामभाऊ नाईक कोण होते विष्णू सम्राट कोण होते वनगा कोण होते अशोक मोडक कोण होते रायकर कोण होत्या डावखरे कोण होते कोणत्या पक्षाचे होते गावीत कोण होते तर त्याच्यामुळे मला पस्तीस वर्षावर बोलायला लावू नका उद्याला मी होल्डिंग लावेल मी उद्याला होल्डिंग लावेल का पस्तीस वर्षातले आमदार खासदार विधान परिषद शिक्षक मतदारसंघ ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यावर असलेल्या आमदारांची नावं मला लावायला लावू नका त्या पातळीला आम्ही कधी गेलो नाही जाणार नाही परत पस्तीस वर्ष बोलला तर कोण कोणाचे वडील कुठे होते ती सगळी आधी माझ्याकडे तयार आहे आपण मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन पण नाही होत खड्डे मुळे काय सांगणार अधिकारी असं म्हणणं आहे की खड्डे जात आहे त्यामुळे गेल्या वर्षीपर्यंत आम्ही मॅरेथॉन घेतली भारतातली भारतातली पाच मॅरेथॉन होतात पूर्ण बेचाळीस किलोमीटरच्या ज्या आहेत ना त्या अख्ख्या भारतात पाच होतात पुण्याची पण फुल मॅरेथॉन नसते मुंबईला धावणारे पण येऊन सांगतात का वसईसारखी मजा नाही आता दुर्दैव आहे त्याचं वस मजा मॅरेथॉनमुळे देशभरात वसई विरारचं नाव व्हायचं तीच जर तुम्ही बंद केली धन्यवाद आभारी राहतील मुलं आभारी राहतील यांची खड्ड्या विरोधात आपण प्रशासनाला लेटर दिलेला आयुक्तांशी चर्चा केली होती मी कधी तुला सिद्धी ठाकूर यांनी त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर बोलले माहित ना त्यांनी उत्तर सविस्तर दिली लक्षात आलं का सविस्तर उत्तर दिले तर रिपीट काय करू दिले से निजात और गड्ढो कब निजातम गर्त खड्डे पर अभी आज तो मोर्चा निकाला निवेदन दिया अपेक्षा करता हूँ इस पंद्रह दिन महीने में रिजल्ट अच्छा आएगा स्टेप बाय स्टेप अब पंद्रह दिन रिजल्ट नहीं आया मैंने मेरे भाषण में कहा अगला मोर्चा इतनी शांति से नहीं रहेगा